श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घरामध्ये सतत पैसा यावा तसेच आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू बांधायची आहे. दररोज कुठून ना कुठून पैसा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये येत राहील, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुळशीची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होत असते, परंतु माता लक्ष्मी जी आहे तर ती अत्यंत चंचल आहे. ती एका जागी स्थिर नसते, सतत ती इकडून तिकडे फिरत असते आणि म्हणूनच कधीकधी आपल्या जीवनामध्ये आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत म्हणजे पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या निर्माण होत असतात. पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही आणि यासाठीच तुळशीला एक वस्तू आवर्जून आपल्याला बांधायची आहे. ज्या घरामध्ये तुळशी मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी पाणी भरते असे सुद्धा म्हटले जाते. पौराणिक मान्यतेनुसार तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याशिवाय श्रीहरींची पूजासुद्धा अपूर्ण मानली जाते. जेव्हा आपण विष्णूंची पूजा करतो तेव्हा आपण आवर्जून विष्णूंना तुळस जी आहे तर ती अर्पण करायची असते. तसेच नैवेद्यावरती सुद्धा तुळस ठेवायची असते. श्रीहरी विष्णू तुळशीपत्राशिवाय नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाही. तर अशा या तुळशीच्या बाबतीत आपण काही चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. या चुका कोणत्या तर हे आपण अगोदर पाहूया आणि त्यानंतर तुळशीला कोणती वस्तू आपल्याला बांधायची आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सतत पैसा येत राहील तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण तुळशीचे दर्शन केले तसेच तुळशीसमोर हात जोडले तर आपल्याला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तुळशी मातेचा जर एखाद्यावरती आशीर्वाद राहिला तर तो गरिबाचा सुद्धा श्रीमंत होतो. तसेच रोज तुळशी पूजा केल्यानंतर संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तसेच व्यवसाय वाढीसाठी तुळशीला दूध जे आहे म्हणजे कच्चे दूध तर हे आपण प्रत्येक गुरुवारी अर्पण करायला हवे. तुळशीमुळे नकारात्मकता नष्ट होते. ज्या अंगणामध्ये तुळस आहे तर त्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाही. प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये तुळस जी आहे तर ती असते, परंतु ही जर तुळस सुकली तर मात्र आपल्यावरती संकट येऊ शकतात आणि तुळस जी आहे तर ती जेवढी हिरवीगार असेल तर तेवढी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. तसेच देवाला सुद्धा तुळशीपत्राशिवाय नैवेद्य हा अपूर्ण मानला जातो.
तुळशीची जी पाने आहेत तर ती आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची असतात. तसेच तुळशीची माळ धारण केल्यामुळे आपल्या बऱ्याचशा इच्छा ह्या पूर्ण होत असतात. तुळशीच्या मुळाची पूजा करून ती मुळी जी आहे तर ती आपण पिवळ्या कपड्यामध्ये बांधून जर तिजोरीमध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते. आता वास्तुशास्त्रानुसार जर विचार केला तर तुळस जी आहे तर ती कोणत्या दिशेला असावी, तर तुळस ही उत्तर पूर्व दिशेला असावी. आता काही नियम आहेत. आपण जेव्हा तुळशीची पूजा करतो तेव्हा काही नियम आहेत. हे नियम पाळूनच आपल्याला ही पूजा करायची आहे. जसं की आंघोळ न करता, तसेच सूर्यास्तानंतर, मांसाहार केल्यानंतर तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीची पाने तोडू नयेत. तसेच तुळशीचे सुकलेले झाड आपल्याला घरी कधीच ठेवायचे नाही, यामुळे दुर्भाग्य येते. तुळशीचे झाड जे आहे तर ते दक्षिण पूर्व दिशेला कधीही ठेवू नये, कारण ती अग्नीची दिशा आहे. तसेच तुळशीमध्ये इतर झाडे जी आहेत तर ती कधीही नसावीत. म्हणजे तुळशीजवळ काटेरी झाडे तर नसावीतच, परंतु इतर झाडेसुद्धा नसावीत. फक्त केळीचे झाड तुम्ही तुळशी मातेजवळ लावू शकता, कारण केळीच्या झाडामध्ये सुद्धा श्रीहरी विष्णूंचा वास आहे. तसेच तुळशीची जी पाने आहेत तर ती रविवारी एकादशीला कधीही तोडू नयेत. तसेच या दिवशी तुळशी मातेला पाणी घालू नये. एकादशीचे तुळशीचे व्रत असते, म्हणूनच एकादशीला तुळशीला पाणी घालू नये असे सांगितले जाते. तसेच तुळशीची जी पाने आहेत तर ती पाने चाकूनी, कात्रीनी किंवा नखाने तोडू नये. तुळस जी आहे तर ती कधीही अंधाऱ्या जागेवरती नसावी. ज्या ठिकाणी तुळस आहे तर त्या ठिकाणी प्रकाश असावा. तुळस जर तुमच्या दारामध्ये असेल तर आपले भाग्य जे आहे तर ते सुधारते, परंतु आपल्याला तुळशीची पूजा जी आहे तर ती हे काही नियम पाळून करायची आहे. तसेच तुळशीजवळ काही वस्तू ठेवू नयेत, जसं की पाण्याने भरलेले भांडे तुळशीजवळ ठेवू नये. विझलेला दिवा जो असतो, म्हणजे आपण दिवा लावल्यानंतर तो जेव्हा विझतो तर तो तसाच तुळशीजवळ ठेवू नये, तर तो लगेच उचलावा, कारण विझलेला दिवा तुळशीजवळ ठेवणे हे अशुभ मानले जाते. तसेच तुळशीजवळ कधीही अपशब्द बोलू नयेत, शिवीगाळ करू नये. तसेच तुळशी मातेजवळ आपल्याला चप्पल, बूट, झाडू तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा कधीही आपल्याला ठेवायच्या नाहीत. त्याप्रमाणेच कोणत्याही कारणाशिवाय तुळशीची पाने तोडू नयेत. आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हाच तुळशीची पाने जी आहेत तर ती तोडायची आहेत. त्याप्रमाणेच शिवलिंग किंवा गणपतीची मूर्ती तर अशा गोष्टीसुद्धा तुळशीमध्ये ठेवू नये. त्याऐवजी तुम्ही शाळीग्राम जे आहेत तर ते तुळशीमध्ये ठेवू शकता. तसेच आपले केस मोकळे सोडून तुळशीची पूजा करू नये. त्याप्रमाणेच आपल्याला अस्वच्छ पाणी जे आहे तर ते तुळशीला घालणे सुद्धा टाळायचे आहे. पाणी घालताना आपले जे पाय आहेत तर त्या पायांवरती हे पाणी पडणार नाही याची काळजी घेऊन हे पाणी घालायचं आहे. तसेच बऱ्याच वेळेला बरेच जण काय करतात, देवांना अभिषेक केलेले पाणी असेल, पंचामृत दूध असेल तर हे तुळशीमध्ये ओततात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. कारण देवांना आंघोळ घातलेले अभिषेकाचे पाणी असेल, दूध असेल तर हे कधीही तुळशीला घालू नये. तसेच तुळस ही दारामध्येच असावी, ती टेरेसवरती नसावी. तुळशीला जाळे जळमटे लागू देऊ नका. तसेच तुळशीजवळ कोणत्याही प्रकारचा कचरा, अस्वच्छता नसावी. तसेच मासिक पाळीमध्ये तुळशीला पाणी घालू नये. तर हे नियम पाळून आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. आता आपल्या घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा टिकावा, माता लक्ष्मी स्थिर व्हावी म्हणून आपल्याला तुळशीला एक वस्तू बांधायची आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर तुळशीचं जे झाड आहे तर त्यावरती आपल्याला चुनरी जी आहे तर ती बांधायची आहे. परंतु ही चुनरी बांधताना ती हिरव्या किंवा पिवळ्या रंगाची असावी. चुकूनही लाल रंगाची चुनरी बांधू नये. बऱ्याच वेळेला लाल रंगाची चुनरी ही तुळशी मातेवरती ओढली जाते, परंतु हे चुकीचे आहे. कारण लाल रंगाची चुनरी जी आहे तर ती तुळशीला कधीही घालू नये आणि तुम्ही लाल रंग सोडून इतर पिवळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची चुनरी वापरू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये येणारा जो पैसा आहे त्याचा जो ओघ आहे तर तो कायमस्वरूपी राहतो, त्यामध्ये सातत्य टिकून राहते.